अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज रात्री आठ वाजेनंतर म्हणजेच रविवारी रात्री आठ वाजेनंतर पौर्णिमा लागणार आहे. उद्या रात्री दहा नंतर संपणार आहे. थोडक्यात काय, उद्या पूर्ण दिवस आपल्याला पौर्णिमा साजरी करायची आहे. वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात. ह्या दिवशी केलेलं दान, भगवान विष्णूंची सेवा नेहमी आपल्या सोबत असते. ज्या पद्धतीने आयुष्यात आपल्याला पैशाची गरज असते, जेव्हा गरज पडते तेव्हा आपण काढतो, त्याच पद्धतीने आयुष्यात देवाचं नामजप करायची सुद्धा गरज पडते. कारण जेव्हा अडलेली वेळ येते तेव्हा तेच नामजप आपल्याला कामाला येतं. आता या वैशाख पौर्णिमेला कुठली सेवा करावी, सत्यनारायण कधी करावा या संदर्भातली माहिती मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आज एक प्रभावी उपाय तुम्हाला सांगणार आहे, आवर्जून करा. अर्थात मासिक धर्म सूतक वेटाळ असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. उपाय काय आहे जाणून घेऊया. सगळ्यात आधी तर उद्या सकाळी उठल्यावर आंघोळीच्या पाण्यात थोडंसं हळद आणि कच्चं दूध टाकून आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. याचं कारण तुम्हाला सांगते. आता हळ हळद हा आपल्या गुरूंशी संबंधित असतो आणि कच्चं दूध हे हे चंद्राशी संबंधित असतं, म्हणजेच पांढरं शुभ्र हे चंद्राशी संबंधित असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांचा चंद्र बलवान असतं ना तर त्याचा डिसिजन घेण्यात, आयुष्यात कुठलेही निर्णय घे घेण्यात ते कधी कमकुवत पडत नाही. म्हणून आणि मेन म्हणजे दर पौर्णिमाला आपल्याला ज्या चं लख चंद्राकडे बघायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे, त्याची पूजा करायची आहे. नक्कीच तुमचा चंद्रमा चांगला होण्यास मदत होते. म्हणून उद्या उठल्यावर आंघोळीच्या पाण्यात कच्चं दूध आणि थोडीशी हळद जी घरातली आहे ते टाकायला विसरू नका. आता उपाय बघूया. बघा, उद्या संध्याकाळी बऱ्याच आपल्याला सेवा करायच्या आहे. सत्यनारायण करण्याच्या आधी हा तुम्ही उपाय केला तरी चालेल किंवा न नंतर केला तरी हरकत नाही. आता तो काय करायचा ते बघूया. सगळ्यात आधी तुमच्याकडे निरंजन असेल, अगदी पंती असेल तरी चालेल. दोन फुलवात मिळून एक फुलवात, म्हणजे दोन वाती मिळून एक वात तुम्हाला मोठी बनवायची आहे. दोन वाती घ्याव्या, त्याच्यामध्ये शुद्ध गायचं तूप असावं. शुद्ध गायचं तूप असणं महत्त्वाचं आहे. किंवा तुमच्याकडे घरातलं जे साठवणीतलं जे तुम्ही घरात तूप बनवता तेही चालेल, पण खरं तर शुद्ध गायचं तूप असणं घरात महत्त्वाचं आहे. आणि आपण देवाची आरती वगैरे करू तेव्हाही तुपाचीच आरती करायची असते, म्हणून तूप असणं घरात महत्त्वाचं आहे. तर ते तूप घ्या तुम्ही. आता तुमच्याकडे चांदीची, पितळीची, अगदी पणती असेल तरी चालेल. हे घेतल्यावर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यामध्ये पिवळी मोहरी टाकायची आहे. हो, पिवळी मोहरी नसेल तर काय करायचं अशा कमेंट्स करूच नका, कारण पिवळी मोहरी लागते. तुम्हाला माहिती आहे तांत्रिक कामांसाठी. आता तांत्रिक म्हणजे कोणावर काही भूतबाधा नाही करायची आहे. आपल्या घरातली ज्या काही अडचणी आहे, ज्या काही नकारात्मकता आहे, ज्या काही तांत्रिक बाधा आहे त्या कमी करण्यासाठी पिवळी मो मोहरी अतिशय महत्त्वाचं काम करत असते. आणि आपण सेवा पण करत असतो, माहिती आहे, कालभैरव अष्टकम म्हणण्यासाठी पिवळी मोहरी रक्षा हातात घेतो आणि त्याची सेवा करत असतो. म्हणून पिवळी मोहरी तांत्रिक कामासाठी महत्वाची आहे आणि आपल्यालाच आपल्या घरातले नकारात्मकता, बाधा वगैरे काढायची आहे. आता ज्यांचं स्वतःचं घर नाही आहे, जे भाडे तत्वावर राहतात, त्यांनी हा उपाय करू नये. याचं कारण तुम्हाला सांगते. आपण जरी त्यांच्या घरात राहतो, आपण ते भाडं देतो, पण ती तिथला त्यांनी जी वास्तुशांती केलेली असते की किंवा जो वास्तुपुरुष असतो, तर हे ज्या काही विधी आपण करत असतो ते त्यांच्या थ्रू झालेले असतात. म्हणून आपण जी काही त्या घरात सेवा करतो तर थोडंफार फळ तरी त्यांना मिळतो. तर ते हे बघा, आपल्या सेवेने कोणाचं तरी चांगलं होईल तरी चालेल, पण त्यांच्या बाधा, त्यांच्या अडचणी आपल्याकडे नको येऊ असं प्रत्येकाला वाटतं. म्हणून ज्यांचं स्वतःचं घर नसेल, जे भाड्यातत्वावर राहतात, त्यांनी हा उपाय करा, म्हणजे करायचाच नाही तुम्हाला. ज्यांचं स्वतःचं आहे त्यांनी आवर्जून करावा. तर दोन फुलवात तूप वगैरे टाकायचं, त्यात त्याच्यामध्ये पिवळ्या मोहरी टाकायच्या. पिवळ्या मोहरी टाकल्यावर तो दिवा प्रज्वलित करायचा. प्रज्वलित केल्यावर त्याला हळद कुंकू अक्षता लावायची. तुमच्याकडे कालभैरव अष्टकम असेल, अगदी तुम्ही म्हणू शकता, एकदा म्हटलं तरी चालेल, म्हणा, शक्य असेल तर म्हणा तो दिवा लावल्यावर. ते झाल्यावर आपल्या घरातलं टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक रूममध्ये तो दिवा घेऊन जायचा. बघा, प्रत्येक रूममध्ये तो दिवा घेऊन जायचा. आता बऱ्याच घरात जो जेव्हा आपण कर्पूर होम करत असतो तर तो कर्पूर होम प्रत्येक घरात फिरवला जातो. त्या पद्धतीने तो दिवा प्रत्येक घराच्या कोपऱ्यात, कान्या, आता समजा हा माझा रूम आहे तर प्रत्येक घराच्या चौकटीत, पूर्ण अशा चौकटीपर्यंत तो दिवा तुम्हाला घेऊन जायचा. टॉयलेट बाथरूम सोडून, मग तुमचा वन बी एच के आहे, फ्लॅट आहे, बंगला आहे, अजून काही असेल तरी तुम्हाला खाली वरती तो दिवा सगळा प्रॉपर घेऊन जायचा आहे. आणि म्हणून तूप जास्त टाकावा, ती पणती किंवा दिवा असेल तर तो मोठा घ्यावा, कारण ज्यांचा बंगला असेल संपूर्ण बंगल्यामध्ये टे आपण जेव्हा फिरवतो तेव्हा आपल्याला थोडासा वेळ लागेलच. आता टेरेसवर वगैरे जायची गरज नाही, घरातल्या आतल्या भागातच. मग खाली वरती असेल तर खाली वरती करा, किंवा खाली असेल तर खाली तुम्ही करू शकता, टॉयलेट बाथरूम सोडून. अगदी ड्राय बाल्कनीमध्ये पण तुमची इच्छा असेल तर फक्त घेऊन जा. आपण नाही का ज्या पद्धतीने आपण देवाची आरती देतो त्या पद्धतीने तू तुम्हाला हे करायचं आहे. हे करत असताना ना मनात एकच म्हणायचं की माझ्या घरातली जी काही दरिद्री आहे, इडापिडा आहे, बघा घरात सगळं चांगलं आहे, पण आहे ना अमावस्या आले की कटकट हमखास होते, किंवा दुर् दुर्गाष्टमी आली की कटकट हमखास होते. काय काहीतरी चांगलं घडत असलं की बऱ्याच कमेंट्स असतात की ताई काहीतरी चांगलं घडत असलं की नवऱ्याला काहीतरी होतं, तो चिडतो, तो खूप चिडतो आमच्यावर, अशा बऱ्याच प्रकार घडतात. तर काही कुठेतरी दोष असतात आपले, तर त्याच्यामुळे अमा अमावस्या आले की प्रॉब्लेम होतो, अडचणी होतात, किंवा ज्या कटकटी आहेत त्या जास्त प्रमाणात वाढतात. आपण म्हणतो काय ना, एरवी खूप चांगलं असतं, पण काय होतं ताई माहिती नाही, अचानक सगळं गणित बिघडतं आणि ते खूप चिडतात आणि ते खूप रागराग करतात. तर ते थोडेसे घरातले दोष असतात की मनुष्य त्या पद्धतीने वागत असतो. म्हणून सांगते तुम्हाला की संपूर्ण घरात तो दिवा तुम्हाला फिरवायचा आहे. हे ही सेवा करत असताना किंवा हा जो काही उपाय करत असताना दारं खिडक्या सगळ्या उघड्या करून द्या. काय डास बीस नाही येत, आल्यावर तर आपण मॉस्किटो वगैरे लावतो, तो निघून जाईल, पण दारं खिडक्या उघड्या ठेवा. कारण जोपर्यंत घरातली पॉझिटिव्हिटी जी नकारात्मकता आहे ती जात नाही तोपर्यंत पॉझिटिव्हिटी घरात येत नाही. आणि बघा काय काय घरात असं असतं ना की हवाच येत नाही त्या घरात किंवा तिथे नेहमी लाईट लावलेली असते, मग ती एक निगेटिव्ह वाईब्स येतात. आपल्याला सगळं दारा खिडक्या उघड्या ठेवायच्या आहे आणि हा सगळा उपाय करायचा. उपाय करून झाल्यावर तुमच्या उंबऱ्यावर तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. मग तुम्ही उजव्या बाजूला ठेवा, डाव्या बाजूला ठेवा, मध्ये ठेवा, उंबऱ्याच्या बाहेर नाही, आत पण नाही, उंबऱ्यावर तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवताना खाली डिश वगैरे ठेवा. आता काय असतं ना, डायरेक्ट उंबऱ्याच्या मधोमध ठेवलं तर येणाऱ्या जाणाऱ्याला अडचण होते. मग तुम्ही एका साईडला ठेवा, उंबऱ्यावरच साईडला ठेवा की जेणेकरून कोणाला कोणाचा लात लागणार नाही किंवा कोणाची साडी ड्रेस काय त्याला त्याला त्रास होणार नाही. आता हा दिवा जेवढा वेळ जळत राहील तेवढा वेळ जळू द्या. आता काय होतं ना, तुम्हाला सांगते की ताई आमचं घर मोठं आहे, सेफ्टी डोअर आम्ही ओपन करू शकत नाही. बघा हा उपाय केल्यावर मुख्य दरवाजा उघडाच ठेवा आणि जो सेफ्टी डोअर आहे तो तुम्ही लावून घेतला तरी हरकत नाही. पण शक्य असेल तर दोन्ही दरवाजे उघडे ठेवा, पण नाही शक्य होत कारण फ्लॅट सिस्टीममध्ये लोकांना काहीतरी वेगळंच वाटतं आपण काही काहीतरी करायला गेल्यावर. आपला बंगला असेल तर आपण काही टेन्शन नाही घेत किंवा घर असेल तर काही नाही, गावाकडे काही होत नाही. पण हे शहरामध्ये असं काहीतरी केलं की लोकांना म्हणून अरे बापरे ही काय करते आहे. म्हणजे तुम्हाला आता ज्यांचा आहे फ्लॅट सिस्टीममध्ये त्यांना अनुभव आला असेल, म्हणून तुम्ही सेफ्टी डोअर लावून घ्या, मुख्य दरवाजा उघडा ठेवा. जेवढा वेळ तो जळेल, कारण फुलवात आहे ना, मग तूप पटकन संपून जातं आणि मग ती फुलवात पण लवकर शांत होते. मग अगदी दहा पंधरा मिनिटात तुमची शांत होऊन जाईल. ते झाल्यावर त्याच्यातली जी मोहरी आहे, मोहरी तडतडण्याचा आवाज होतो जेव्हा तुम्ही उंबऱ्यावर ठेवता की अगदी तुम्ही तुपाचा दिवा लावल्यावर जेव्हा घरभर तुम्ही फिरवतो ना तेव्हा ती मोहरी तडतडण्याचा आवाज येतो. कारण हा उपाय मी करते, मला अनुभव आहे. तर तो तडतडण्याचा आवाज येतो, मग ते शांत होऊन जाते. मग शांत झालं, आपोआप शांत होत्या. तो तुम्ही काय शांत करण्याचा प्रयत्न करू नका त्याला. शांत करणं म्हणजे काय की दिवा तो विझतो, तो दिवा शांत होतो. आता विझणे हा शब्द नाही, शांत हा शब्द आहे शब्द आहे. पण बऱ्याच वेळा लोकांना कळ कळत नाही की शांत म्हणजे काय. मग हे झालं की ते सगळं उचलायचं, म्हणजे तो कापसाचं थोडंफार निर्माल्यात काळे काळा जी काजळी आहे ती उरणार आहे, तर ती सगळी उचलायची आणि आपण ज्या पद्धतीने आपल्या देवाचं निर्माल्य असतं एका पिशवीमध्ये ते ठेवून द्यायची. आता हे निर्माल्य दुसऱ्या दिवशी उचला. अगदी जो दिवा जरी शांत झाला तरी तो एका साईडला तुम्ही ठेवून देऊ शकता, दुसऱ्या दिवशी ते निर्माल्य उचलायचं आहे. आता हे करून तुम्ही करोडपती व्हाल मला असं अजिबात म्हणायचं नाही, पण बघा घरात आपले जे काही घरातले मंडळी असतात, वरिष्ठ असतात, जे काही म्हणतो ना की पुरुष मंडळी असतात, त्यांना फार चिडचिडपणा करता. घरात काही झालं म्हणजे बाहेरचा राग ते घरातच काढता. मग आपण म्हणतो की मी दिवसभर घरात असते आणि हे का येऊन माझ्यावर दादागिरी करता किंवा घरात भांडणं होता. मग अशा वेळेस ना त्या त्यांची शांतता होते. आणि मेन म्हणजे वास्तुपुरुष लक्षात घ्या, तुमच्या घरात मी एखादा शब्द वाईट बोलली तर एका सेकंदाला तो छत्तीस वेळा तथास्तु बोलतो, एका सेकंदाला छत्तीस वेळा तथास्तु बोलतो. घरात लागलेले दोष आहे, मग बघा वास्तुदोष असता, मग कुठले चुकीच्या ठिकाणी टॉयलेट, बाथरूम किंवा किचन असतो हे मान्य आहे, पण घराचे अपशब्द बोलल्या जातात ना त्याच्यामुळे तो वास्तू पुरुष छत्तीस वेळा तथास्तु बोलतो आणि त्याच गो गोष्टी घडत राहतात. म्हणून जेव्हा तुम्ही तुमच्या घरातली कोणीही चिडचिड करणारा व्यक्ती असो ना त्यावेळेस आपण शांत राहणं महत्त्वाचं आहे.
बोल बाबा तुला काय बोलायचं बोल. मग तो शांत झाल्यावर तुम्ही त्यांना सांगा की तुम्ही कुठे चुकले, काय चुकले. पण मग त्यांनी एक केलं की आपण चार केलं की मग ते अजून दहा करा, मग त्याने वाद वाढतो. आणि घरातलेच लोक आहेत की ज्यांना ज्यांच्यामुळे आपल्या घरात दोष लागतो. हे जरी आपण काय काय म्हणतो ना, विश्व विश्वकर्मा देवांनुसार आपण घराची निर्मिती जरी केली, पण त्या घरातले असलेले लोकच जर खूप जास्त निगेटिव्ह असले, खूप निगेटिव्ह वाईब जर त्यांच्यात असल्या तर हा प्रकार जास्त घडत असतो. म्हणून आपण शांत राहण्याचा प्रयत्न करा. आणि आपण कुलस्त्री आहे, आपलं कामच ते आहे सगळ्यांना समजून घेणं, सगळ्यांशी चांगलं वागणं आणि शांत राहणं. आता ज्यांना मासिक धर्म असेल तर त्यांनी आपली मुलांकडनं, सासूबाईंकडनं, सा सासऱ्यांकडनं ही सेवा करून घेऊ शकता, हरकत नाही, तुम्ही करा. ज्यांची इच्छा असेल त्यांनी अकरा पौर्णिमा करू शकता, अकरा अमावस्या करू शकता. आता हे करून तुम्हाला काय तुम्हाला कुठे काही जायचं नाही आहे, दिवास घ्याय घ्यायचा आहे, संपूर्ण घरात तुम्ही लावायचा आहे. आणि ज्यांची इच्छा असेल तर त्यांनी एक्केचाळीस दिवस सलग हा प्रयोग तुम्ही तुमच्या घरातही करू शकता. सलग पौर्णिमेपासून तुम्ही सुरुवात करू शकता, सलग एक्केचाळीस दिवस तुम्ही हा उपाय करून बघा, चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचं व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.